नमस्ते मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी जुने मराठी बालभारती. आपले मित्र. सकाळची वेळ होती. छान ऊन पडले होते. क्रिकेट खेळायला किती किती गंमत येईल, पण खेळणार कुठे हा प्रश्न छोट्या संदीपला सतावत होता. रस्त्यात खेळायचे नाही आणि आजूबाजूला मोकळे मैदान नाही. कॉलनीतल्या छोट्या छोट्या रस्त्यांवर देखील क्रिकेट नको का, तर म्हणे लोकांच्या खिडक्यांच्या काचा फुटतील. ही मोठी माणसे तरी किती विचित्र असतात. घराच्या खिडक्यांना काचा लावतातच कशाला? खरे म्हणजे आमच्या घराचे आवार किती मोठे आहे. क्रिकेट खेळायला अगदी योग्य, पण या मोठ्या माणसांना मुळी काही समजतच नाही. आजी, आई, बाबा सगळ्यांना झाडे लावण्याची कोण हौस. सगळे आवार झाडांनी आणि वेलींनी भरून गेले आहे. मधून मधून ताईची फुलझाडे आहेतच, मग आम्ही खेळायचे कुठे? आंब्याच्या झाडाखाली बसून संदीप असा विचार करत होता. त्याच्या मनात आले, एखादी छानशी कुऱ्हाड मिळाली तर त्या कुऱ्हाडीने सगळी झाडे वेली तोडून मोकळे मैदान करता येईल. त्याला आठवले की घरात एक कुऱ्हाड पडलेली आहे. संदीपने कुऱ्हाड आणली आणि तो प्रथम वेली तोडायला निघाला. वेलींवर रंगीबेरंगी फुलपाखरे बसली होती. मधमाशा फुलांतील मध गोळा करत होत्या. आता तो वेलीवर घाव घालणार. इतक्यात एक छोटे फुलपाखरू त्याच्या खांद्यावर बसले अन त्याच्या कानात गाऊ लागले. थांब मुला रे थांब मुला, तोडू नको तू वेलीला. अन्नदात्री ही वेल आमुची, बाळे आम्ही तिची छानशी. उगाच का तोडीसी तिला, थांब मुला रे थांब मुला. संदीप चबाकला. त्याच्या हातातल्या कुऱ्हाडीची पकड जरा ढिली झाली. इतक्यात एक छोटी मधमाशी त्याच्या कानाजवळ गुणगुणू लागली. वेलीवर जर घाव घालीशी, गंमत होईल तुझीच खाशी. गोड गोड मध मिळावयाचा, कसा तुला रे सांग मुला, थांब मुला रे थांब मुला.
संदीपला पटले, खरेच वेली खूप उपयोगी असतात. वेली नकोतच तोडायला. मोठी मोठी झाडेच तोडावीत, म्हणजे क्रिकेटला मोठे मैदान मिळेल. तो प्रथम पेरूच्या झाडाकडे वळला. तोच फांदीवरून एक हिरवागार पोपट उडत उडत त्याच्या जवळ आला. तो म्हणाला, अरे मुला, तू हे झाड का तोडतोस? आम्ही छोटे पक्षी या झाडाच्या फळांवर आपले पोट भरतो. तू काय आम्हाला उपाशी ठेवणार? अरे, तुला देखील गोड गोड पेरू हे झाडच देते ना, तरी तोडणार तू याला? ठीक आहे बाबा, नाही तोडत पेरूचं झाड. असे म्हणून संदीप आंब्याच्या झाडाकडे वळला. आंब्याच्या पानांआड दडून बसलेली कोकिळा पुढे आली. आपल्या मंजूळ आवाजात ती म्हणाली, अरे संदीप, तू काय हे आंब्याचे झाड तोडणार? मग तुला आवडणाऱ्या कैऱ्या आणि गोड गोड आंबे कुठून मिळणार? तसंच माझं गोड गाणं तुला आवडतं ना? या आंब्याच्या झाडावर बसूनच तर मी गाते. संदीप म्हणाला, खरंच हं, आंब्याचं झाड तोडून कसं चालेल? मग करावं तरी काय? इतक्यात गुलमोहराच्या झाडावरून भारद्वाज आपले पंख फडफडवीत आला आणि म्हणाला, वाह वा संदीप, कुऱ्हाड झाडावर चालवणार वाटतं. पण तुला माहीत आहे ना की झाडांमुळे ओलावा राहतो, जमिनीची धूप थांबते, झाडांमुळेच पाऊस पडायला मदत होते. संदीप म्हणाला, हो हो, बरोबर. शाळेत बाईंनी सांगितलंय ना आम्हाला तसं. मग त्याने विचार केला, हे कडुनिंबाचे झाड तोडायला आता हरकत नाही, कारण त्याचा काहीच उपयोग नाही. तो कडुनिंबाच्या झाडाजवळ आला. कडुनिंबाची कोवळी कोवळी पाने मोठी छान दिसत होती. छोट्या छोट्या निंबोण्या लटकत होत्या. कडुलिंबाच्या झाडाने संदीपला पाहिले, त्याच्या हातातली कुऱ्हाड पाहिली. ते म्हणाले, मला तोडणार आहेस तू? तोड बापडा, पण तोडण्यापूर्वी एकदा बोलायची संधी देणार का मला? संदीपला वाटले, बिचारे आता शेवटचेच बोलणार आहे, बोलू दे.
सांग तुला काय सांगायचं आहे ते, पण लवकर हा. कडुनिंबाचे झाड म्हणाले, संदीप, तू शाळेत जातोस ना? माणसाला जगण्यासाठी प्राणवायू लागतो हे माहीत आहे ना तुला? हॅ, हे काय विचारणं झालं? एवढंही माहीत नाही मग काय मला? मग असं पहा संदीप, आम्ही झाडं तुम्हाला प्राणवायू देतो, हवा शुद्ध ठेवतो, सावली देतो आणि आम्हालाच तू मारून टाकणार? संदीपला हे सगळे पटले आणि त्याच्या मनात आले, या सुंदर वेली, ही फुले फळे आणि शुद्ध हवा देणारी झाडे तोडायची? छे छे, हे तर आपले मित्र. धन्यवाद.